Lok Sabha निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील दोन पक्ष लोप पावणार. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला दावा. यानंतर हे दोन पक्ष नेमके कोणते असणार याबाबत विविध चर्चा सुरू झाल्या. आता अशाच प्रकारचं एक विधान शरद पवारांनी केलंय. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या आणखी जवळ जातील, तर काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी केलेलं हे वक्तव्य सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार असे कयासही बांधले जात आहेत. नेमकं शरद पवारांनी केलेल्या या विधानाचा राजकीय अर्थ काय? खरंच शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार का? यामागील कारण काय? या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा राजकीय उलथापालथ होण्याचे संकेत मिळत आहेत. शरद पवारांनी केलेल्या या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. या मुलाखतीत शरद पवार यांनी म्हटलंय की पुढील 2 वर्षात विविध प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत काम करतील. यापैकी काही प्रादेशिक पक्ष काँग्रेस पक्षात विलीन होतील. यावर शरद पवारांना प्रतिप्रश्न करण्यात आला. मग हाच निकष तुमच्या पक्षाला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी या पक्षासाठी लागू होईल का? यावर शरद पवार म्हणाले की काँग्रेस आणि राष्ट्रवादीत मला कोणताही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंच्या विचारसरणी मांडणारे आहोत. मात्र प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत एकत्र येण्याच्या प्रक्रियेबाबत मी आत्ताच काही सांगू शकत नाही. सहकाऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय मी काहीही बोलणार नाही, असं शरद पवार म्हणाले. आता शरद पवार यांनी अचानक असं विधान का केलं, यामागं नेमकं कारण काय असू शकतं? तर राजकीय विश्लेषकांच्या मते शरद पवार यांची भूमिका ही सुरुवातीपासूनच स्पष्ट आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची विचारसरणी सारखीच आहे. पवारांचं हे वक्तव्य नवीन नाही. शरद पवारांनी वेळोवेळी स्पष्ट देखील केलंय. पवारांची भूमिका वेगळी आहे असं म्हणता येणार नाही. या पुढचा भाग म्हणजे अनेक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार. ज्या प्रकारे देशाचं राजकारण पुढे चाललंय, एक देश एक निवडणुकीचा मुद्दा समोर येतोय आणि पुन्हा सत्तेत भाजपा आल्यास छोट्या पक्षांचं दमन होण्यास सुरुवात होईल. प्रादेशिक पक्षाला धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे विलीन होण्याशिवाय छोट्या पक्षांकडे पर्याय नाही. तर दुसरीकडे शरद पवार गटाची लढाई कोर्टात सुरू आहे. पक्षफुटीनंतर अजित पवारांकडे पक्षचिन्ह आणि नावही गेले. यामुळे भविष्यकाळात पक्ष विलिनीकरणाच्या मुद्द्याबाबत शरद पवार यांनी आता सूतोवाच किंवा संकेत देऊन ठेवलेत. याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.